पुण्यातील कात्रज परिसरात असणाऱ्या दत्तनगरमध्ये आपल्या पित्यानेच आपल्या मुलीची आणि पत्नीची हत्या केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. सध्या पुण्यातील जे दत्तनगर आहे त्या तेथे असणाऱ्या लेक विस्टा या सोसायटीमध्ये हा प्रकार घडलेला आहे. सध्या पोलीस जे आहेत ते घटनास्थळी पोहोचलेले आहेत आणि यामध्ये जो तपास आहे तो सध्या सुरू आहे. भारती विद्यापीठ पोलीस स्टेशन येथे याबाबतचा गुन्हा जो आहे तो देखील दाखल करण्यात आलेला आहे. ही जी तुम्ही बिल्डिंग बघता याच बिल्डिंगमध्ये नवव्या मजल्यावर जे घर आहे या घरात हा सर्व धक्कादायक प्रकार जो आहे तो आज पहाटे घडल्याचं सध्या सांगितलं जात आहे आणि कौटुंबिक वादातून हा सर्व प्रकार घडला असल्याचे प्राथमिक माहिती जी आहे ती सध्या मिळत आहे. चाकूने वार करून आणि उशीने तोंड दाबून हा खून जो आहे तो करण्यात आला आहे. याबाबतची अधिकची माहिती जर आपण पाहिली तर काही दिवसांपासून या दोघांमध्ये जे आहे ते घरात वारंवार वाद सुरू होते अशी माहिती जी आहे ती इथे इथे राहणाऱ्या लोकांनी दिलेली आहे आणि वारंवार हे जे वाद होत होते त्याच्यातूनच हा खून जो आहे तो करण्यात आल्याची शंका आहे ती इथल्या लोकांकडून व्यक्त केली जाते. आणि हे अजय तळवले जे आहेत ते फायनान्सची कामं करतात आणि ग्राहकांना जे आहे ते कर्ज मिळवून देण्याची कामं जी आहेत ती त्यांच्याकडून केली जात होती. एकूणच याबाबत जो आहे तो पुढील तपास आता भारती विद्यापीठ पोलीस करत आहेत. एकूणच हा ही हत्या जी आहे ती का करण्यात आली आहे आणि एकूणच याबाबत आता काय काय जी पुढील माहिती आहे ती त्याबाबतचा तपास सध्या भारती विद्यापीठ पोलीस करत आहेत. पुण्याहून मोना एनपुरे, सिविक मिरर.